शेतकऱ्यांसाठी कृषी मेळाव्याचे अलिबाग येथे आयोजन. Raigad OV News. कृषी, फलोत्पादन, इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, सिंचन, सेंद्रिय प्रक्रिया, सौर ऊर्जा, दुग्ध विकास, पशुसंवर्धन परिषद व प्रदर्शन संपन्न. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील सहाण येथे महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघ व अलिबाग तालुका आंबा बागायतदार सहकारी खरेदी विक्री संस्था मर्यादित यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कृषी, फलोत्पादन, इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, सिंचन, सेंद्रिय प्रक्रिया, सौर ऊर्जा, दुग्ध विकास, पशुसंवर्धन परिषद व प्रदर्शनचे उद्घाटन माननीय श्री बालाजी ताटे, सहसंचालक, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या हस्ते आज रविवार दि. 25 मे रोजी करण्यात आले. यावेळी श्री चंद्रकांत मोकल, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघ यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले. खते, कीटकनाशके, पेस्टिसाइड्स, सेंद्रिय उत्पादने, कृषी अवजारे, विविध बियाणे प्रक्रिया उद्योग परिषद व प्रदर्शनाचा मुख्य उद्देश होता. मॉन्ट्रा कंपनीतर्फे सादर करण्यात आलेला भारतातील पहिला इलेक्ट्रिक ट्रॅक्टर पाहण्याची नामी संधी यावेळी अलिबागमधील शेतकऱ्यांना मिळाली. सुमारे 11.50 लाखात मिळणाऱ्या ट्रॅक्टरवर राज्य सरकारने 15 टक्क्यांची सूट देऊ केली असल्यामुळे शेतकऱ्यांना हा ट्रॅक्टर 9 लाखात मिळणार आहे. या ट्रॅक्टरच्या वापरामुळे शेतकऱ्याची प्रत्येक तासाला सुमारे 250 रुपयांची बचत होणार असून डिझेलवरील मोठ्या खर्चात बचत होणार आहे. वर्षभर 800 तास ट्रॅक्टर चालविण्यास 6 वर्षात 10 लाख रुपयांची बचत होणार असल्याचे यावेळी लक्ष्मीकांत पात्रो, महाव्यवस्थापक, मॉन्ट्रा कंपनी यांनी सांगितले. या ट्रॅक्टरला शेतीसाठी उपयोगी असणारे सर्व अवजारे लावण्याची व्यवस्था आहे. तसेच शेताच्या कामासाठी वापरण्यात येणाऱ्या ड्रोन तंत्रज्ञानाची प्रत्यक्षात माहिती यावेळी शेतकऱ्यांना देण्यात आली. आदिवासी बांधवांची प्रीमियम उत्पादने असलेला मोहाच्या फुलांपासून तयार करण्यात आलेले शबरी नॅचरल ब्लेंड यांचे वेगवेगळे प्रकारचे पदार्थ स्टॉलवर मांडण्यात आले होते. जागतिक हवामान बदलामुळे, ग्लोबल वॉर्मिंग, कृषी फलोत्पादनावर होणारा विपरीत परिणाम, देशांतर्गत व देशाबाहेर सेंद्रिय चांगल्या प्रतीचा आंबा, भाजीपाला व सर्व प्रकारच्या फलोत्पादनाला असलेली मोठी मागणी विचारात घेता या प्रकारच्या उत्पादनावर विचार विमर्श करण्यात आला. भर देणे, नारळ सुपारीवरील कीड रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना, उत्पादक ते ग्राहक अशी थेट बाजारपेठ उपलब्ध करणे, कृषी उत्पादने संबंधी माहिती देण्यात आली व यावेळी वेगवेगळ्या अवजारे यांचे प्रात्यक्षिक देण्यात आले. कृषी, फलोत्पादन व समाजाच्या विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा सन्मान यावेळी करण्यात आला.
शेतकरी बांधवांसाठी मार्गदर्शनपर प्रश्नोत्तराचा कार्यक्रम कृषी अधिकाऱ्यांच्या वतीने घेतला. यावेळी श्री हरिश्चंद्र प्रसाद et al. Clean mobility प्राध्यापक ली मर्यादित, श्री श्रीराज म्हात्रे, रायगड जिल्हा समन्वयक, एमसीडीसी विषय, एमसीडीसी या विविध योजना, श्री रवींद्र पाटील, संस्थापक, मधुमक्षिका पालन, ट्रॅक्टर व्यवसाय टी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आधुनिक फवारणी ड्रोनचा शेतीतील पिकाच्या फवारणीसाठी होणाऱ्या फायद्याची माहिती दिली. 1 एकर 6 मिनिटात फवारून होते. एकदा चार्ज केल्यावर 4 एकर पिकावर फवारणी केली जाऊ शकते. यामुळे कोणत्याही विषारी कीटकनाशकाचा संपर्क होत नाही. तसेच यात कीटकनाशक वापरताना पाण्याचा वापर 95% कमी होतो, अशी माहिती सलाम किसानचे अक्षय खोब्रागडे यांनी दिली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.